Bihar विधानसभा निवडणुकीचे निकाल आले आहेत. हे निकाल म्हणजे फक्त विजय नाही, तर हा एक राजकीय भूकंप आहे. NDAनं अक्षरशः त्सुनामी आणली आहे. आकडेवारीनुसार NDAने 200पेक्षा जास्त जागांचा विक्रमी आकडा पार केला आहे. दुसरीकडं Tejswi Yadav यांचा RJD आणि काँग्रेस यांचं महागठबंधन 35 जागांच्या आतच संपुष्टात आलं आहे. पण या निकालासोबतच एका अत्यंत गंभीर अशा वादाला तोंड फुटलं आहे. महागठबंधनचे समर्थक, काँग्रेस आणि RJDचे कार्यकर्ते सोशल मीडियावर एकच गोष्ट सातत्यानं मांडत आहेत की हा वोट चोरीचा एक निर्लज्ज नमुना आहे. हा विजय वोट चोरीचा आहे. त्यांच्या मते NDAचा जवळपास 80% ते 90%चा स्ट्राईक रेट, 0 अँटी इन्कम्बन्सी हे सर्व EVM किंवा मतदार यादीतील घोटाळ्याशिवाय शक्यच नाही. दुसरीकडे NDAचे समर्थक म्हणत आहेत की तुम्ही कामच केलं नाही तर जिंकणार कसे? तर मग सत्य काय आहे? Bihar चा हा संपूर्ण निकाल वोटचोरीने ठरवला की हा विरोधकांच्या रणनीती उणिवांचा परिणाम आहे? आणि या दोन मोठ्या पक्षांच्या वादापलीकडे या निवडणुकीत आणखी दोन मोठ्या कथा घडल्या आहेत. एक कथा आहे एका तथाकथित चाणक्याची, प्रशांत किशोर यांची, त्यांच्या जबरदस्त अपयशाची. आणि दुसरी कथा आहे एका संपलेल्या नेत्याची, चिराग पासवान यांची, फिनिक्स पक्षाप्रमाणे त्यांनी घेतलेल्या भरारीची. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या महाविजयाचे आणि महापराभवाचे सर्व पैलू समजून घेणार आहोत. नमस्कार, मी कृष्णा वरपे आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. सर्वात आधी आपण हे समजून घेऊ की NDAने हा अशक्य वाटणारा विक्रमी विजय नेमका मिळवला कसा. हा फक्त एका लाटेमुळे मिळालेला विजय नाही, यामागे एक परफेक्ट प्लॅनिंग होतं. या निवडणुकीतील सर्वात मोठा गेम चेंजर ठरला एकच मुद्दा, तो म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. निवडणुकीच्या अगदी तोंडावर महिलांच्या खात्यात 10,000 रुपये ट्रान्सफर करणं हे NDAसाठी ब्रह्मास्त्र ठरलं. हा फक्त कल्याणकारी योजनेचा भाग नव्हता, हा सरळ राजकीय डाव होता, ज्याला निवडणूक आयोगानं सुद्धा रोखलं नाही. या एका गोष्टीनं महिला मतदारांचा मोठा वर्ग NDAकडे वळवला. या पैशांसोबतच NDAने दुसरा हुकमी एक्का वापरला, तो म्हणजे भीती. RJD म्हणजे लालू यादव आणि लालू यादव म्हणजे जंगलराज. भाजपनं आणि Nitish Kumar यांनी ही एकच गोष्ट लोकांच्या मनात पुन्हा पुन्हा ठसवली, जर RJD परत आली तर जंगलराजचे दिवस परत येतील. Nitish Kumar यांच्या राजवटीत ज्या महिलांना सुरक्षित वाटत होतं त्यांनी बदल करण्याऐवजी सुरक्षिततेला मत दिलं. काही महिन्यांपूर्वी सगळ्यांनी Nitish Kumar यांना राईट ऑफ केलं होतं, त्यांच्या मानसिक स्थितीवर प्रश्न उपस्थित केले जात होते. पण भाजपने त्यांची व्हॅल्यू बरोबर ओळखली. Nitish Kumar यांनी 85 जागा जिंकून दाखवून दिलं की त्यांचा चेहरा अजूनही चालतो. NDAचा फॉर्म्युला सिंपल होता: Nitish Kumar यांचा चेहरा आणि भाजपची जबरदस्त निवडणूक स्ट्रॅटेजी, भाजपचे पन्ना प्रमुख आणि बूथ मॅनेजमेंट आणि Nitish Kumar यांची प्रतिमा. या दोन्ही गोष्टी एकत्र आल्या आणि हा विजय शक्य झाला. आणि या विजयात सर्वात मोठा आणखी एक वाटेकरी होता, तो म्हणजे चिराग पासवान. चिराग यांची ही निवडणूक म्हणजे एखाद्या सिनेमाच्या कथेसारखी आहे. 2020मध्ये 135 जागा लढून फक्त एक जागा जिंकणारा, काकांकडून पक्षातून हकललेला, राजकीयदृष्ट्या संपलेला हा नेता आज Bihar चा मॅन ऑफ the match ठरला आहे. भाजपनं त्यांच्यावर मोठा डाव लावला, त्यांना 29 जागा दिल्या आणि त्यासुद्धा अशा जागा ज्या NDA सतत हरत होती. पण चिराग यांनी 29पैकी 19 जागा जिंकून आणल्या, म्हणजे 65%पेक्षा जास्त स्ट्राईक रेट. त्यांनी हे सिद्ध केलं की पासवान वोट बँक जी आहे तिचे ते खरे वारसदार आहेत. चिराग यांनी फक्त स्वतःच्या जागा जिंकल्या नाहीत, तर त्यांनी आणखीन एक काम केलं. त्यांनी त्यांची मतं भाजप आणि JDUला सुद्धा यशस्वीपणे ट्रान्सफर करून दाखवली. मोदींचा हनुमान म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांची भूमिका त्यांनी या प्रकारे चोख बजावली. आता दुसऱ्या बाजूचा विचार करूया. NDAनं रणनीती आखली, पण महागठबंधनचा एवढा वाईट पराभव का झाला? 61 जागा लढवून काँग्रेस 5-6 जागांवर कशी आली? RJD 25 जागांवर कशी अडकली? फक्त वोटचोरीला दोष देऊन चालेल का, की या पराभवामागे विरोधकांची स्वतःची उदासीनता आणि चुकीची रणनीतीसुद्धा कारणीभूत आहे? हा सर्वात गंभीर मुद्दा आहे. जेव्हा Bihar मध्ये निवडणुकीचा ज्वर चढला होता, तेव्हा काँग्रेसचे सर्वात मोठे नेते आणि प्रमुख विरोधी पक्षनेते Rahul Gandhi हे देशात उपस्थित नव्हते. गेल्या 2 महिन्यात त्यांच्या आंतरराष्ट्रीय जे दौरे आहेत त्या दौऱ्यांच्या अनेकदा बातम्यासुद्धा समोर आल्या. अगदी निकालाच्या दिवशीसुद्धा ते देशाबाहेर होते. ही गोष्ट कार्यकर्त्यांना आणि जनतेला एक अत्यंत नकारात्मक संदेश देते. हे दाखवते की तुम्ही सर्वात महत्त्वाच्या लढाईत सिरियस नाहीत. तुम्ही निवडणुका ट्विटरवरून किंवा पत्रकार परिषदांमधून जिंकू शकत नाहीत. निवडणूक जिंकण्यासाठी जमिनीवर संघटन लागतं. भाजपकडे पन्ना प्रमुख आहे, त्यांच्या विरोधात लढण्यासाठी काँग्रेसकडे काय आहे? ब्लॉक लेवलपर्यंत यंत्रणा कुठे आहे? उत्तर आहे, कुठेच नाही. Tejswi Yadav यांच्या सभांना गर्दी होत होती, पण त्यांची सर्वात मोठी चूक ही झाली की ते त्यांच्या पक्षाची सर्वात मोठी जबाबदारी म्हणजे जंगलराजची जी प्रतिमा तयार झाली होती ती पुसण्यात पूर्णपणे अपयशी ठरले. त्यांनी एक नवीन RJD, एक नवीन विजन लोकांसमोर ठेवलं नाही. त्यांनी स्वतःला त्यांच्या कुटुंबाच्या जुन्या प्रतिमेपासून वेगळं करून दाखवलं नाही. त्यामुळं लोकांनी, विशेषतः महिलांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला नाही. आणि आता या निवडणुकीच्या तिसऱ्या आणि सर्वात इंटरेस्टिंग कथेकडे येऊया.
ती कथा आहे प्रशांत किशोर यांची, ज्या माणसाला पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट, चाणक्य, किंगमेकर म्हटलं जात होतं, ज्याने 6 वर्षात 6 मुख्यमंत्री बनवल्याचा दावा केला होता, तो माणूस जेव्हा स्वतः बिहारच्या रिंगणात उतरला तेव्हा काय झालं? प्रशांत किशोर यांनी गेली 3 वर्ष Bihar पालथा घातला, 6000 किलोमीटरची पदयात्रा केली, सिस्टम बदलण्याची भाषा केली. त्यांनी दावा केला की त्यांच्या जनसुराज पक्षाचे 1 कोटी सदस्य आहेत. त्यांचे मोठे दावे बघा. खरी लढाई NDA आणि जनसुराज्यमध्ये आहे आणि मी लिहून देतो, JDUला 25 जागांपेक्षा जास्त जागा मिळाल्या तर मी राजकारण सोडून देईल. आणि सत्य काय आहे? जनसुराजनं 238 जागा लढवल्या, जिंकल्या 0. 238 पैकी 233 उमेदवारांची कहाणी काय आहे? 98% लोकांची जमानत जप्त झाली. त्यांना मिळालेला वोट शेअर आहे साधारण 2%. सर्वात धक्कादायक म्हणजे बिहारच्या जनतेनं नोटाला 1.83% मतं दिली. म्हणजे प्रशांत किशोर यांच्या पार्टीला नोटा एवढी मतं किंवा त्यापेक्षाही कमी मतं मिळाली. या उलट ओवेसींच्या पक्षानं 5 ते 6 जागा जिंकल्या. पीके का फेल झाले? कारण त्यांनी दावे आणि वास्तव यांच्यातली रेषा ओलांडली होती. जेव्हा JDU 80 जागांच्या वर जागा जिंकत होती तेव्हा त्यांचा 25 जागावाला दावा त्यांची राजकीय विश्वासार्हता शून्य करून गेला. त्यांनी हे सिद्ध केलं की निवडणूक रणनीती बनवणं आणि स्वतः नेता बनणं या दोन गोष्टी पूर्णपणे वेगळ्या आहेत. त्यांनी स्वच्छ राजकारणाचा दावा केला, पण त्यांच्या 231 पैकी 108 उमेदवारांवर गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. लोकांनी हा ढोंगीपणा ओळखला. त्यांनी जातीच्या पलीकडचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण ते विसरले की Bihar अजूनही जाती समीकरणांवरच मतदान करतो. प्रशांत किशोर यांच्या राजकारणाचा हा पराभव एक मोठा धडा आहे की राजकारण हे इव्हेंट मॅनेजमेंट नाही. तर मित्रांनो, या संपूर्ण विश्लेषणाचा निष्कर्ष काय? बिहारचा हा निकाल फक्त वोट चोरीचा निकाल नाही आणि हा फक्त विरोधकांच्या चुकांचा निकालसुद्धा नाही. हा निकाल या दोन्ही गोष्टींचं एक विस्फोटक मिश्रण आहे. एकीकडं NDAवर असलेला मतदानात फेरफार केल्याचा आरोप, पैशांचा वापर आणि सोशल इंजिनिअरिंग, आणि दुसरीकडं विरोधकांनी केलेली अत्यंत निराशाजनक आणि बेजबाबदार रणनीती आहे. आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा असाच पराभव होतो. आता पुढे काय? जर विरोधकांना पुढील निवडणुका लढायच्या असतील तर त्यांना दोन गोष्टी कराव्या लागतील. एक, त्यांना वोट चोरी विरोधातील लढा तीव्र करावा लागेल. त्या विरोधात लढण्यासाठी त्यांना त्यांची स्वतःची ग्राउंड लेवल मशिनरी, स्वतःचे पन्नाप्रमुख उभे करावे लागतील. त्यांना त्यांच्या मतांचं रक्षण करावं लागेल. आणि दोन, त्यांना स्वतःच्या चुका स्वतःच्या रणनीतीतील चुका सुधाराव्या लागतील. त्यांना गांभीर्यानं राजकारण करावं लागेल. त्यांच्या नेतृत्वाला प्रत्यक्ष मैदानावर उतरावं लागेल. लोकांना एक नवीन व्हिजन द्यावा लागेल आणि फक्त टीका करण्याऐवजी एक सशक्त पर्याय म्हणून उभं राहावं लागेल. जर विरोधक फक्त एकाच गोष्टीला धरून बसले की ही सगळी चूक फक्त वोट चोरीची आहे आणि त्यांनी स्वतःच्या उणिवांकडे दुर्लक्ष केलं, तर त्यांचे निकालसुद्धा भविष्यात असेच लागत राहतील. Bihar चा हाच सर्वात मोठा धडा आहे. आता तुम्हाला काय वाटतं, Bihar च्या या महापराभवासाठी जास्त जबाबदार कोण? फक्त वोट चोरीमुळे आणि भाजप मित्रपक्षांचं सरकार येतंय का? तुमची मतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी थोडक्यात हे आमचं जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा.